नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या भव्य भव्य दिव्य ओपनचं मैदान, महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होत आहे. मैदान सोमेश्वर नगर, करंजेपूल, तालुका बारामती येथे हे मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आत्ता काढत आहेत. जसा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा नियम आहे, नियमाप्रमाणे मित्रांनो लाईव्ह लॉट काढायला सुरुवात झाली HTC live या चॅनलवरती. तर उद्याच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका अक्रमंद केसरी बकासुर नक्की कोणत्या गटात पळणार? तर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 1मध्ये, तास क्रमांक 3वरती मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. मला वाटतं याच गटात बकासुर पळू शकतो. त्याच्यानंतर दुसरी चिठ्ठी नक्की कोणत्या गटात निघेल ते व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगेलच. पायऱ्याबद्दल अद्याप अपडेट नाही. पायरा तुम्हाला थोड्या वेळात किंवा उद्या सकाळी मैदानातच समजेल मित्रांनो. काहीच अपडेट नाही, कारण मामा टॉपचे पायरे करतात, परंतु पायरा कोणालाच माहीत नसतो, डायरेक्ट मैदानात समजतो. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.